बरेच शेतकरी मेंढ्या बसवतात, आम्ही सस्य बसवतो. ह्या आहेत सस्याची विष्ठा, अं, लेंड्या, सस्याच्या लेंड्या. हे बघा, इथंच निसर्ग कसा मदत करतोय शेतकऱ्याला बघा. हो का, ठीक आहे. हे खातंय आणि इथंच अं, विष्ठा सोडल्यामुळे ह्या सगळं पौष्टिक पौष्टिक शोधून खातंय हो ते. हो का, सगळ्या शेता सगळ्या शेतभर अशा पसरलेले आहेत. हो का. आणि निसर्ग कसा मदत करतोय बघा. इथं काय थोड्याफार भाज्या बिज्या केल्या असेल ते खात असेल हे. सगळ्या शेतभर सगळे पसरलं हे. सगळ्या कॅमेऱ्यात आता रेकॉर्ड करणं जरा अवघड आहे. काही नाही, म्हणजे एका जागेवर कधी ते एक विसर्जित करत नाही, सगळ्या शेतभर पसरून. हो.